मागच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्राच्या जनतेने आम्हाला चांगला प्रतिसाद दिला. शेतकरी, कामगार पक्ष, कम्युनिस्ट, डावे सुद्धा सोबत होते. त्यांना आम्ही जागा देऊ शकलो नाही. त्यांच्या हिताची जपणूक करणं आमची नैतिक जबाबदारी आहे. कालच्या सामन्यात भारतीय टीमने अद्भुत चमत्कार केला. चिंता वाटावी अशी भारताची स्थिती होती. ज्यावेळेला 24 चेंडूत 26 धावांची आवश्यकता होती, तेव्हा काही खेळाडूंनी चांगला खेळ दाखवला, त्यात आपल्याला यश मिळालं. जसप्रीत बुमराह, सूर्यकुमार यादव या सगळ्यांनी चांगला खेळ दाखवला. आपण T20 world cup विजयासाठी 100% खेळाडूंचं कौतुक केलं पाहिजे. उत्तम शिक्षक मिळाला. द्रविडने योग्य मार्गदर्शन केलं. आत्मविश्वास वाढेल असा सल्ला दिला. त्याचाच परिणाम सामुदायिक यशामध्ये झाला, असं Sharad Pawar म्हणाले. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी जेडीयू, टीडीपीचे खासदार नाराज आहेत असं म्हटलंय. त्यावर Sharad Pawar म्हणाले की, माझ्या ऐकण्यात आलेलं नाही. सध्या कुठल्याही खासदाराला निवडणूक नकोय. अशी काही गडबड झाली तर निवडणुकीला सामोरं जावं लागेल. नको रे बाबा निवडणूक अशी भावना आहे, असं Sharad Pawar म्हणाले. आगामी विधानसभा निवडणूक हे आपलं लक्ष आहे, असं Sharad Pawar यांनी स्पष्ट केलं. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.